म्हसळा तालुक्यातील कोळवट गावात आज सकाळी भीतीदायक घटना घडली आहे. गावदेवाच्या मंदिरात आरतीसाठी जमलेल्या ग्रामस्थांवर अचानक मधमाशांनी भीषण हल्ला केला. सकाळी नऊच्या सुमारास घडलेल्या या घटनेने गावात घबराट पसरली असून एकूण बेचाळीस ग्रामस्थ जखमी झाले आहेत. विशेषतः यामध्ये तेरा बालकांचा समावेश असल्याने चिंता आणखीच वाढली आहे. या हल्ल्यात दोन जणांची प्रकृती गंभीर झाली असून त्यांना तातडीने माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. उर्वरित जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेच्या सहाय्याने म्हसळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच म्हसळा ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत तातडीने उपचार सुरू केले. एकशे आठ रुग्णवाहिका प्रशासनाची तत्परता आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची सेवा या संकटाच्या प्रसंगी ग्रामस्थांसाठी मोठा दिलासा ठरली आहे. गावकऱ्यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे आभार मानले आहेत. सध्या कोळवट गावात भीतीचे वातावरण असून मधमाशांचा मधकोश अद्यापही मंदिर परिसरातच असल्याची माहिती आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
ग्रामस्थ कोळवट, ग्रामस्थ मंडळ कोळवट आणि मुंबई आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात नेहमीप्रमाणे आरती करता गेलो असता अचानक मधमाशांचा हल्ला झाला. त्याच्यात चाळीस जवळजवळ चाळीसपैकी लोक आमचे त्याच्यात मधमाशांनी त्यांच्यावरती अटॅक केला आहे. त्याच्यात लहान मुलांचा समावेश जास्त आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, माणगाव.